नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये आली आहे या ठिकाणी प्रचंड तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये आली आहे प्रचंड तेजी. पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये प्रचंड तेजी का आली, जागतिक सोयाबीन बाजारामध्ये तेजी किती आली आणि या तेजीचा फायदा आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाला मिळणार काय, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये आली आहे प्रचंड तेजी. मग जागतिक सोयाबीन बाजारामध्ये प्रचंड तेजी का आली व या तेजीचा फायदा आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाला मिळणार काय, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी प्रथम जागतिक सोयाबीन बाजारामध्ये तेजी का, किती आणि कशी आली ते पाहणं गरजेचं आहे. जागतिक सोयाबीन बाजाराचा जर विचार केला तर जागतिक सोयाबीन बाजारामध्ये तेजी येण्यासाठी दोन गोष्टी अनुकूल आहेत. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे ब्राझील. होय मित्रांनो, ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. ब्राझीलमधून आलेली सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी ब्राझीलमध्ये प्रति हेक्टरी सोयाबीनची उत्पादकता 7% घटली आहे. यामुळे ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन हे निच्चांकी 1469 लाख टनांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे.
यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होण्याची भविष्यातील शक्यता आणि त्याचबरोबर मित्रांनो पाम तेलाच्या असणाऱ्या उत्पादनातील घट व पाम तेल निर्यातीमध्ये होणारी कमतरता, कारण पाम तेलाचं एकीकडे उत्पादन कमी तर दुसरीकडे बायोडिझेलमध्ये वापर वाढलाय, यामुळे पाम तेलाच्या बाजारात प्रचंड तेजी दिसत आहे. या तेजीचा सुद्धा फायदा आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावाला मिळताना दिसू शकतो आणि यामुळे आपल्याला जागतिक सोयाबीन बाजारात सध्या सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी दिसत आहे. यामुळे सोयाबीनचा बाजारभाव सध्या $12 प्रति बुशेलच्या वर आलाय आणि येत्या 2 ते 3 आठवड्यात जर सोयाबीनचा बाजारभाव सीबॉटवरती $12.50 प्रति बुशेल्स पर्यंत आला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असे या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी सल्ला आहे की सोयाबीनचा बाजारभाव येत्या 2 ते 3 आठवड्यात आपल्याला 200 रुपयाची तेजी दाखवून 4600 ते 4700 पर्यंत पोहोचणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण पण काय करायचं की इथं 50% सोयाबीन विक्री करायचं आणि तिथून 100-200ची तेजी आली की तिथं 50% सोयाबीनची विक्री करा, कारण भविष्यामध्ये सोयाबीनचे भाव वरच्या लेवलला टिकतील याची अजिबात शक्यता नाही. म्हणून प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.